तर मित्रांनो, आज 75वा प्रजासत्ताक दिन आहे आणि या कार्यक्रमासाठी आज आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये आपल्या भारत देशाबद्दलचं उत्कट प्रेम आज निर्माण होतंय. आपणा सर्वांना भारत देशाचा अभिमान आहे, बरोबर आहे. तर आज 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. ते शब्द म्हणजे आपल्या सर्वांना शाळेच्या पुस्तकामध्ये एक प्रतिज्ञा होती, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. तर या प्रतिज्ञेचा मी थोडंसं आपल्या कंपनीच्या आधारित, कंपनीच्या प्रेमापोटी म्हणा, तर मी ती प्रतिज्ञा बनवलेली आहे, ती मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. तर माझी फॅक्टरी माझे सर्वस्व आहे, सारे कर्मचारी माझे बांधव आहेत, माझ्या कंपनीवर माझे प्रेम आहे, माझ्या कंपनीच्या विविध सोयी सवलतीचा मला अभिमान आहे. त्या सर्व सुविधा तसेच कामातील कौशल्य व जबाबदाऱ्या पाळण्याची क्षमता माझ्या अंगी निर्माण व्हावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी कंपनीतील सर्व वरिष्ठ अधिकारी तसेच माझ्या समवेत काम करणाऱ्या सर्वांचा मी मान ठेवीन आणि प्रत्येकाशी आदराने वागेन. माझी फॅक्टरी आणि आपले कामगार बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. माझ्या कामगार बांधवाचे कल्याण आणि कंपनीची समृद्धी यातच आपल्या सर्वांचे भविष्य सामावले आहे. जय हिंद, धन्यवाद.